आज चौदा मार्च दोन हजार चोवीस गुरुवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी पंचमी. चला तर पाहूया महाराष्ट्र आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शॉर्ट फॉर्ममध्ये भाजप लिहिण्यासाठी योजनेचं नाव बदललं. जनतेच्या पैशातून औषधांवर ही जाहिरात. केंद्र सरकारकडून पंतप्रधान भारतीय जन औषधी परियोजना चालवली जाते. याच योजनेअंतर्गत औषधांचं वाटप केल्या जाणाऱ्या केंद्रांवर योजनेचं नाव लिहिताना कल्पकपणे भाजपाचं संक्षिप्त रूप असलेली भाजप ही अक्षरं भगव्या रंगात दाखवली जात आहेत. पूर्वी या योजनेच्या नावामध्ये परियोजना हा शब्द नव्हता, मात्र भाजप असे संक्षिप्त स्वरूपात लिहिता यावे म्हणून या योजनेच्या नावामध्ये संपूर्ण शब्दाचा समावेश करण्यात आल्याचा दावा केला जात आहे. मतराजाला आकर्षित करण्यासाठी शक्य त्या माध्यमातून सरकारने केलेली कामं अधोरेखित करण्याच्या उद्देशाने जाहिरातींवर भर दिला जात आहे. अगदी औषधांच्या बाटल्यांवरही भाजपाची जाहिरात केली जात असून या संदर्भात सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. आता देशभरात साजरा होणार मराठवाडा मुक्ती दिन, केंद्र सरकारची मोठी घोषणा. केंद्रीय गृह मंत्रालयाने मंगळवारी रात्री मोठी घोषणा केली. आता दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी हैदराबाद मुक्ती दिवस साजरा केला जाणार आहे. हैदराबाद स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांचे बलिदान लक्षात राहावे यासाठी हा दिवस देशभरात साजरा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा निजामा तावडीतून मुक्त झाला. हैदराबाद मुक्ती संग्राम यशस्वी करून मराठवाड्यातील जनतेने निजामाच्या अन्यायी राजवटीविरुद्ध लढा यशस्वी केला. तो दिवस सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस आता दरवर्षी देशभरात हैदराबाद मुक्ती दिवस म्हणून साजरा होणार आहे. राज्य सरकार आपल्या राज्यात सी ए ए लागू होण्यापासून रोखू शकतात का? जाणून घ्या कायदा काय सांगतो. संविधानानुसार देशातील राज्य सी ए ए लागू करण्यास नकार देऊ शकत नाही, कारण नागरिकता संघ सूची अंतर्गत येते. संविधानातील आर्टिकल दोनशे सेहेचाळीस मध्ये संसद आणि राज्य विधानसभांच्या हक्कांचे वर्गीकरण करण्यात आले आहे. राज्य सरकारांकडे हा कायदा लागू करण्याखेरीज कुठलाही मार्ग नाही. त्यांना संसदेत मंजूर झालेला कायदा लागू करावाच लागेल. राज्य सरकारांकडे सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्याचा पर्याय उपलब्ध आहे. जर नागरिकांच्या हक्कांचे उल्लंघन होत आहे असे वाटत असेल तर राज्य कोर्टात जाऊ शकतात. मुंबईतील रेल्वे स्थानकांचे नामांतरण, ब्रिटिशांनी दिलेली नावे होणार इतिहास जमा. केंद्र सरकार पारतंत्र्याची ओळख पुसण्यासाठी प्रयत्नशील आहे. मुंबईतील रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलण्याची जनतेची मागणी असून त्याला तत्वतः मंजुरी मिळाली आहे. यावर मंत्रिमंडळात शिक्कामोर्तब करून हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवणार आहे, असे खासदार राहुल शेवाळे यांनी सांगितले. सध्याची नावे आणि सुधारित नावे आपण पाहूया. करी रोडचं होणार लालबाग, स्टँडर्ड रोड होणार डोंगरी, मरीन लाईन्स होणार मुंबादेवी, चर्नी रोड होणार गिरगाव, मुंबई सेंट्रल होणार नाना जगन्नाथ शंकरशेठ, कॉटन ग्रीन होणार काळा चौकी, डॉकयार्ड होणार माझगाव आणि किंग सर्कल होणार तीर्थंकर पार्श्वनाथ.
ना ट्रॅफिक जॅम ना लोकलचं टेन्शन, मुंबईतून थेट बदलापूर गाठता येणार. मुंबईत मेट्रोचं नेटवर्किंग खऱ्या अर्थाने सुरू झालं असल्याने मुंबईकरांवरील वाहतुकीचा ताण कमी होण्यास मदत होईल अशी प्रवाशांची अपेक्षा आहे. यातच आता भविष्यात चौदा अर्थात कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रोची उभारणी होणार आहे. त्यामुळे अंबरनाथ बदलापूर हा भाग या मेट्रोमुळे थेट नवी मुंबई, ठाणे, भिवंडी या शहरांशी जोडला जाणार आहे. हा मार्ग सुरू झाल्यानंतर कांजूर ते बदलापूरमधील लोकलचा भार कमी होण्यास मदत होईल. दरम्यान मेट्रो चौदा हा मार्ग बदलापूर महापे कांजूरमार्ग या पंचेचाळीस किलोमीटर लांबीच्या थेट कामकाजासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मेट्रो चौदा मार्गामुळे कामानिमित्त मुंबई धावणाऱ्या सर्वसामान्यांना दिलासा मिळणार आहे. बँक कर्मचाऱ्यांना वेतनवाढ लागू. एकीकडे दोन हजार चोवीस अर्थात यंदाच्या वर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने केंद्राच्या वतीनं सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू करत पगारवाढीची भेट दिली आणि त्या मागोमागच आता बँक कर्मचाऱ्यांना पगारवाढीची बातमीही आली आहे. बँक कर्मचाऱ्यांना सतरा टक्के पगारवाढ लागू करण्याचा निर्णय झाला असून तो दोन हजार बावीस नोव्हेंबर पासून लागू असेल असं सांगण्यात आलं आहे. या निर्णयानुसार बँकेत नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एरियर्स अर्थात थकबाकी रकमेसह पगाराची रक्कम मिळणार आहे. चेकने पेमेंट करताना लक्षात ठेवा या गोष्टी, अन्यथा होऊ शकतं मोठं नुकसान. तुम्हालाही चेकद्वारे व्यवहार करणं सोपं वाटत असेल तर त्याच्याशी संबंधित काही महत्त्वाचे नियम आणि माहिती जाणून घेणे आवश्यक आहे. नियमाकडे दुर्लक्ष करणे किंवा एखादी छोटीशी चूकही तुम्हाला महागात पडू शकते. धनादेशाद्वारे पेमेंट करताना एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे की तुमच्या खात्यात पुरेशी रक्कम आहे. जर तुमच्या खात्यात चेकमध्ये लिहिलेली रक्कम नसेल तर धनादेश बाउन्स होऊ शकतो आणि चेक बाउन्स होणं एक अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. जर तुम्ही चेकद्वारे व्यवहार करत असाल तर तुम्ही या पाच गोष्टी लक्षात ठेवाव्या, त्या तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. सर्व उघड करणार. इलेक्ट्रोल बॉन्ड्स प्रकरणावर प्रतिक्रिया निवडणूक आयोगाचे प्रमुख काय म्हणाले? एसबीआयने इलेक्ट्रोल बॉन्ड प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. एसबीआयचे चेअरमन यांनी सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करून सांगितले की एक एप्रिल दोन हजार एकोणीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान बावीस हजार दोनशे सतरा इलेक्ट्रोल बॉन्ड्स खरेदी करण्यात आले आहेत. त्यापैकी बावीस हजार तीस कॅश करण्यात आले आहेत. एसबीआयच्या अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाला सांगितले की आदेशानुसार इलेक्ट्रोल बॉन्ड देणग्यांबाबत माहिती देण्यात आली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने एसबीआयला डेटा देण्यास सांगितले होते. त्यांनी काल बारा मार्च रोजी वेळेवर डेटा प्रदान केला आहे. ते म्हणाले की निवडणूक आयोग हा नेहमीच पारदर्शकतेच्या बाजूने राहिला आहे.
गोल्ड लोन फसवणूक प्रकरणी आरबीआयने घेतली कठोर भूमिका. गोल्ड लोन हे सहज उपलब्ध होणारे कर्ज आहे. अशा परिस्थितीत बरेच लोक ते परत करत नाहीत, ज्यामुळे बँकिंगचे नुकसान होते. आता या गोल्ड लोन फसवणूक प्रकरणाबाबत आरबीआयने बँकांना फसवणूक, पोर्टफोलिओमधील डिफॉल्ट आणि पैसे वसूल करण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची माहिती देण्यास सांगितले आहे. ईटीच्या अहवालानुसार गोल्ड लोनशी संबंधित माहिती विचारण्याव्यतिरिक्त रिझर्व्ह बँकेने बँकांना इतर सूचना देखील दिल्या आहेत. बँकांना त्यांच्या कर्ज देण्याच्या प्रक्रियेचा आढावा घेण्यासही सांगण्यात आले आहे, जेणेकरून बँकांची कर्ज देण्याची प्रक्रिया रिझर्व्ह बँकेने ठरवून दिलेल्या पॅरामीटरनुसार आहे की नाही हे कळू शकेल. राज्यातील दूध उत्पादकांना प्रति लिटर एक रुपया दरवाढ, मुख्यमंत्र्यांची घोषणा. सहकारी डेअरी फेडरेशन राज्यातील दूध उत्पादकांना प्रति लिटर दुधामागे एक रुपया दरवाढ करण्यात आली आहे. मुख्यमंत्री पुष्कर धामी यांनी मंगळवारी दुधाच्या दरात वाढ करण्याची घोषणा केली. एक एप्रिलपासून राज्यातील त्रेपन्न हजार दूध उत्पादकांना वाढीव दराचा लाभ मिळणार असल्याचेही ते म्हणाले. यावेळी ते म्हणाले की शेतकरी व पशुपालक हा देशाच्या व राज्याच्या विकासाचा पाया आहे. त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी व स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी राज्य पशुधन अभियान योजना सुरू करण्यात आली आहे. बाईक टॅक्सीला केंद्राचा हिरवा कंदील, राज्य सरकारच्या मंजुरीचा ट्रॅफिक जॅम. वाढती वाहतूक कोंडी आणि सर्वसामान्यांना शेवटच्या टप्प्यापर्यंत प्रवासी सेवा देण्यामधील सध्याचे अडथळे यावर उपाय म्हणून बाईक टॅक्सी सुरू करण्यासाठी केंद्र सरकारने मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. बाईक टॅक्सीच्या मार्गदर्शक तत्वामुळे बाईक टॅक्सी सेवा घेणाऱ्या प्रवाशांना आर्थिकदृष्ट्या फायदा होणार आहे, असे परिवहन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. बाईक टॅक्सी कॅप्टन आता सुरक्षितता आणि वैधतेच्या भावनेने काम करू शकतात. ही टॅक्सी कायदेशीर करण्यासाठी केंद्रीय रस्ते मंत्रालयाने उचललेले पाऊल रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध करणारे ठरणार आहे. त्यामुळे टॅक्सी कॅप्टनना दंडाचा भुर्दंड सहन करावा लागणार नाही, असेही मार्गदर्शक तत्वांमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. सरकारसह जनतेला मोठा दिलासा, महागाई दरात घसरण. सध्या महागाई दर किती? आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी महागाईच्या आघाडीवर सरकारसह सर्वसामान्यांना थोडा किंचित दिलासा मिळाला आहे. फेब्रुवारी महिन्यात देशभरात किरकोळ महागाईत कोणतीही वाढ झाली नसून जानेवारीनंतर फेब्रुवारी महिन्यातही महागाईत काहीशी घट झाली आहे, जो की सरकारसह सर्वसामान्य जनतेसाठी मोठा दिलासा मानला जात आहे. ग्राहक किंमत निर्देशकांवर आधारित किरकोळ महागाई दर फेब्रुवारीमध्ये पाच पॉईंट शून्य नऊ टक्क्यांवर घसरला, जो गेल्या महिन्यात पाच पॉईंट एक टक्के होता. तर वर्षभरापूर्वी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये किरकोळ महागाई सहा पॉईंट चव्वेचाळीस टक्के होती, म्हणजेच वार्षिक आधारावर एक पॉईंट पस्तीस टक्के महागाई कमी झाली आहे.
भारतीय मुस्लिमांकडे हिंदू भारतीय नागरिकांसारखेच अधिकार, गृह मंत्रालयाचे स्पष्टीकरण. मंत्रालयाने सीएए संबंधित मुस्लिम आणि विद्यार्थ्यांच्या एका वर्गाची शंका दूर करण्याचा प्रयत्न केला. या कायद्यानंतर कोणत्याही भारतीय नागरिकाला त्याचे नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी एकही कागदपत्र सादर करण्यास सांगितले जाणार नाही, असे मंत्रालयाच्या निवेदनात अधोरेखित केले आहे. नागरिकत्व सुधारणा कायद्यात भारतीय मुस्लिमांच्या नागरिकत्वावर परिणाम करणारी कोणतीही तरतूद नाही, त्यामुळे त्यांना काळजी करण्याची गरज नाही. भारतीय मुस्लिमांकडे हिंदू भारतीय नागरिकांसारखेच अधिकार आहे. सीएएचा भारतीय मुस्लिमांशी काही संबंध नाही, असे गृह मंत्रालयाने मंगळवारी स्पष्ट केले. एनएसईने घेतला मोठा निर्णय, आता शेअर्सची खरेदी विक्री करणे स्वस्त होणार. आणखी लोकांना आकर्षित करण्यासाठी नॅशनल स्टॉक एक्सचेंजने एक मोठा निर्णय घेतला आहे. नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच एनएसईवर आता शेअर्सची खरेदी विक्री पूर्वीपेक्षा स्वस्त होणार आहे. एनएसईने मंगळवारी रोख आणि डेरिव्हेटिव्ह सेगमेंटमधील इक्विटी ट्रेडिंगवरील व्यवहार शुल्क कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच एनएसई रोख आणि डेरिव्हेटिव्ह व्यवहार शुल्क कमी करेल. अशा परिस्थितीत गुंतवणूकदारांना शेअर्स खरेदी किंवा विक्रीसाठी कमी शुल्क भरावे लागेल. ओला उबेरला आरटीएचा धक्का, वाहतूक परवाना पुणे आरटीएने फेटाळला. पुण्यासह इतर शहरात देखील ओला उबर टॅक्सी मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. अनेकांना ही टॅक्सी सोयीची ठरते, त्यामुळे अनेक जण ओला उबेर टॅक्सीला प्राधान्य देत असतात. शहरात पंच्याहत्तर टक्के लोक ओला उबेरचा वापर करतात. त्यासोबतच बाकी काही कंपन्यांकडूनही ओला उबेर सारखी सेवा पुरवली जाते. मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारचा परवाना काढण्यासाठी आरटीएकडे अर्ज केला नसल्याचं दिसून आलं आहे. ओला उबेर चालकांचा परवाना जरी आरटीएने फेटाळला असला तरीही प्रवाशांची मात्र गैरसोय होणार नाही. अपिलात तीस दिवसाची मुदत देण्यात आली आहे. या तीस दिवसात ओला उबेरची सेवा मात्र सुरूच राहणार आहे. अनिल अंबानींना मिळणार चार हजार कोटी, या प्रकल्पातील हिस्सेदारी विकणार. उद्योगपती अनिल अंबानींची कंपनी रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरची मुंबईच्या पहिल्या मेट्रो प्रकल्पात चौऱ्याहत्तर टक्के भागीदारी आहे. ही हिस्सेदारी विकण्यास महाराष्ट्र सरकारनं मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता अनिल अंबानींना मुंबई मेट्रो एक मधील आपली हिस्सेदारी विकण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या करारातून त्यांना चार हजार कोटी रुपये मिळणार आहेत. बिल्ड ऑपरेट हस्तांतरण मॉडेलवर दोन हजार सात मध्ये प्रकल्प सुरू झाला. हे Mumbai Metro One Private Limited नावाच्या कंपनीद्वारे चालवली जाते, जी एम एम आर डी आणि रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडची संयुक्त कंपनी आहे. पंतप्रधान जनकल्याण पोर्टलचा शुभारंभ करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज वंचित घटकांना कर्जसहाय्य देण्याच्या उद्देशाने आयोजित देशव्यापी संपर्क कार्यक्रमात दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होतील. पंतप्रधान राष्ट्रीय सामाजिक उत्थान आणि रोजगार आधारित जनकल्याण पीएम सूरज या पोर्टलवर शुभारंभ पंतप्रधान करतील आणि देशातील वंचित गटातील एक लाख उद्योजकांना कर्जसहाय्य मंजूर करतील. तसंच अनुसूचित जाती, मागासवर्गीय आणि स्वच्छता सेवकांसह वंचित गटातील विविध सरकारी योजनांच्या या लाभार्थींशी पंतप्रधान संवाद साधतील.
मराठा आरक्षण कायद्याला अंतरिम स्थगिती द्यायला मुंबई उच्च न्यायालयाचा नकार. मराठा आरक्षण कायद्याला अंतरिम स्थगिती द्यायला मुंबई उच्च न्यायालयानं आज नकार दिला. तसंच या कायद्याला विरोध करणाऱ्या याचिका आणि इतर जनहित याचिकांवर येत्या दहा एप्रिलला एकत्रितपणे सुनावणी केली जाईल असं न्यायालयाने म्हटलं आहे. या संदर्भात न्यायालयाने राज्य सरकारला दोन आठवड्यात उत्तर देण्याचे निर्देशही दिले आहेत. महाराष्ट्र राज्य सर्व याचिकांमध्ये सामायिक प्रतिज्ञापत्र दाखल करेल, प्रत्येकाला वेगळं वेगळं उत्तर देण्याची गरज नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य आरक्षण कायदा दोन हजार चोवीस ला आव्हान देणाऱ्या काही याचिका तसंच काही जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. या याचिकांवर येत्या दहा एप्रिल रोजी एकत्रितपणे सुनावणी होणार आहे. फार्मास्युटिकल कंपन्या डॉक्टरांना भेटवस्तू देऊ शकणार नाहीत. केंद्र सरकारने फार्मा क्षेत्रासाठी एक समान संहिता अधिसूचित केली आहे. फार्मास्युटिकल कंपन्या यापुढे डॉक्टरांना कोणत्याही प्रकारची भेटवस्तू आणि मोफत सॅम्पल देऊ शकणार नाहीत. या संदर्भात औषध निर्माण विभागानं मंगळवारी नवीन कोड अधिसूचित केला. Uniform code for pharmaceutical marketing practice दोन हजार चोवीस देखील या उत्पादनांची शिफारस करण्यास पात्र नसलेल्या व्यक्तींना मोफत नमुने पुरवण्यास प्रतिबंध करते. त्याचप्रमाणे कोणतीही फार्मास्युटिकल कंपनी किंवा तिचा एजंट औषध लिहून देण्यास किंवा पुरवठा करण्यास पात्र असलेल्या कोणत्याही व्यक्तीला कोणताही आर्थिक लाभ देऊ शकत नाही. सरकारने यू ए पी ए अंतर्गत जम्मू काश्मीर नॅशनल फ्रंटवर बंदी घातली. नईम अहमद खान यांच्या नेतृत्वाखाली जम्मू आणि काश्मीर नॅशनल फ्रंटवर सरकारने मंगळवारी पाच वर्षासाठी बंदी घातली. बेकायदेशीर क्रियाकलाप प्रतिबंध कायद्याअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. भारतातील लोकांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी सरकार दहशतवादी शक्तींचा नायनाट करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटले आहे. जे के एन एफ देशाच्या अखंडता, सार्वभौमत्व आणि सुरक्षेला धोका असल्याचे सरकारने म्हटले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं महत्त्वाचं पाऊल, मंत्रालय दालनातील नावाची पाटी बदलली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रालयातील दालनाबाहेरील पाटी आता बदलली आहे. शासनाने वडिलांच्या नावासोबत आईचे नाव लावणे बंधनकारक केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही या निर्णयाची अंमलबजावणी केली आहे. माणसाला जन्म देण्यापासून त्याला मोठे करून स्वतःच्या पायावर उभे करण्यात वडिलांचा बरोबरीनेच आईचा देखील तेवढाच वाटा असतो. तिचं श्रेय तिला मिळावे यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची सुरुवात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अजित पवार यांनी केली असून त्यांच्या मंत्रालयाच्या दालनाबाहेर लिहिलेल्या नावात बदल करण्यात आले आहेत. धनंजय मुंडे यांनीही आपल्या नावामध्ये वडिलांच्या नावाआधी आईचे नाव असलेली पाटी आपल्या मंत्रालयातील दालनामध्ये लावली आहे.
मिड कॅप आणि स्मॉल कॅपचा फुगा फुटला. बाजारातील विक्रीत गुंतवणूकदारांचे तेरा पॉईंट पन्नास लाख कोटींचे नुकसान. बुधवारी शेअर बाजारात जोरदार घसरण दिसून आली. जोरदार सुरुवात होऊनही बाजार दिवसाच्या निचांकी पातळीवर बंद झाला. सेन्सेक्स नऊशे सहा अंकांनी घसरून बहात्तर हजार सातशे एकसष्ट वर आला, तर सेन्सेक्स निर्देशकाने इंट्राडेमध्ये बहात्तर हजार बावन्नचा उच्चांक गाठला. निफ्टी देखील बावीस हजार चारशे सेहेचाळीसच्या उच्चांकांवरून घसरला आणि एकवीस हजार नऊशे सत्त्याण्णव वर बंद झाला. मेटल, रिअल्टी, पीएसयू बँका आणि मीडिया क्षेत्र विक्रीत आघाडीवर होते, तर एफ एम सी जी क्षेत्रात खरेदी झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात. हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.